हे सुजय देशपांडे अमेरिकेमध्ये असतात. एक साहेबांनी फक्त एक निमंत्रण दिलं की आमचं वारणेचं मैदान बघायला या. एका निमंत्रणावर आज अमेरिकेमधनं आज जगाच्या कानाकोपऱ्यात आपलं मैदान पोहोचले.
आणि कालीचरण सोलंकरची कुस्ती लागली. आता मला नाव त्याचं सतपाल सोनटक्के टेंभुर्णीचा आहे. टेंभुर्णी कुठं आली? करमाळा तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात ते टेंभुर्णी.
श्री विजय सुभाष पाटील मांगे संचालक वारणा यांच्या हस्ते बक्षीस द्या. मान
सतपाल सोनटक्केनं ताबा घेतलेला आहे. चला खालून चार नंबरची कुस्ती लागते. संदीप मोठे.
वारणेच्या मैदानानं चमकण्याची संधी संकेत. हा नाद आहे नाद, ज्याला हा कळाला नाही त्याचा मेंदू होणार आहे बाद.
काय कुस्ती आहे, कुस्ती पहा, कुस्ती बघणाऱ्याच्या नजरेत भरणारे कुस्ती आहे.
आनंदा धुमाळ पळत आनंद धुमाळ आनंदा
मगाशी सांगितल्याप्रमाणे अहो करायची काय शंभर पोरं गावा मोहर बघा ती पोरं काय कुस्ती करताय.
म्हणून आनंदा
घर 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 कुस्ती फिरायला लागली. सतपाल सोनटक्के त्याचं नाव आहे, टेंभुर्णी त्याचं गाव आहे. भेटरावा लोक कुस्ती बघायला आल्या.
संजयराव संजयराव जरा पुढे.
खालून निघण्याचा जबरदस्त प्रयत्न आहे. कालीचरणनं घोट्याचा पाय काढलेला आहे आणि भेटा कुस्ती पहा. वा, टाळ्या करून स्वागत करा.
टाळ्या टाळ्या जरा स्वागत जोरदार टाळ्या करा.
रक्त बसलेला कुस्ती म्हणजे कुस्तीचा काय डाव आहे. खालून आकडे लावण्याचा प्रयत्न आहे.
फिरता फिरता फिरता.
सतपाल सोनटक्केनं ताबा घेतलेला आहे. फोटोग्राफर आपण भेटता राहा. बघणाऱ्याला माझी विनंती आहे, तोंड बंद ठेवा, डोळं उघडं ठेवा, निवेदकाकडे कान लावा.
संदीप
लई चांगली कुस्ती आहे. काय कुस्ती लागले. पंधरा दिवस ही कुस्ती जोडून झालं तर चांगलंच बघायचं.
संदीप मोठे
खालून निघण्याचा प्रयत्न आणि कुस्ती टाकणार होता, पण आता
आणि खेळायला पलवान आहे. सांगली जिल्ह्याला अनेक मराठी खेळायला पलवान आहे हा संदीप मोठे. त्यांच्यासोबत पवन कुमार त्यांच्यासोबत पवन कुमार सध्या राष्ट्रीय विजेता आहे. तो समोर आनंद धुमाळ.
इंटरनॅशनल वारणा शिक्षण शक्ती श्रीसाठी कुस्ती लागते. सोलंकर.
सतपाल सोनटक्के आणि पलीकडल्या बाजूला आला कार्तिक डबल करणार. तुम्हाला दोघांना कल्पना द्या, नाव फार मोठं आहे, हे वारणेचं मैदान आहे. सरकार म्हणजे यांच्या तिसाव्या पुण्य स्मरणानिमित्त भारताचा सर्वश्रेष्ठ कुस्ती मैदान मल्लयुद्ध
आत घ्या संदीप, आत घ्या.
दोन हजार चोवीस. पहिल्यांदी अंदर कुस्ती करो, पीछे हटने का नहीं. हा, दोघांना कल्पना द्या.
आणि हेच या विश्वनाथ वारणा कुस्ती महासंग्रामाचं वेगळेपण.
इतिहास आहे. अशा कर्तृत्ववान पैलवानला हातचा पुरस्कार दिला जाणार आहे. तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
वारणेच्या कुस्ती
वारणेत आलेला नाव त्याचं रवी चव्हाण. प्रवीण सर बरोबर लागणार आहे. भावी कुस्ती लावून दे. पुरस्कार करा, पुरस्कार पूर्ण
वारणेच्या कुस्ती परंपरेने अनेक महान मल्ल घडवले. लाल मातीची सेवा अखंडपणे करण्याचं काम कोरे घराण्यानं केलं. मुखातून आलेलं राम आणि चांगलं केलेलं काम कधीही वाया जात नाही.
चालू ठेवण्याचं काम कोरे घराण्यानं केलेलं आहे. त्यामध्ये.